नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली असून मंदिर चोरीचे तब्बल सात गुन्हे उघडकीस आणलेत. या चोरट्यांनी सिन्नर, निफाड, लासलगाव आणि वाडिवऱ्हे येथील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं. चोरीच्या वेळी मंदिरातील चांदी, पितळी वस्तू आणि सीसीटीव्हीचं डीव्हीआर मशीनसुद्धा चोरून नेलं जात होतं. या टोळीनं गावातील मंदिरं गुगल मॅपवर शोधून युट्यूबवर कुलूप तोडण्याचे व्हिडिओ बघून योजना आखली होती आणि मग हा हायड्रॉलिक कटरच्या साहाय्यानं चोरी केली जात होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तांत्रिक माहितीच्या आधारे संगमनेर, चाकण आणि टिटवाळा येथून तीन आरोपींना अटक केली आहे. अटक आरोपींची नावे सुयोग अशोक दवंगे टोळी प्रमुख, संदीप उर्फ शेंडीगोडे आणि अनिकेत कदम यांच्याकडून एकूण एक लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यात चांदीचे मुकुट, प्लेट आणि सहासष्ट किलो वजनाच्या पितळी वस्तूंचा समावेश आहे. या आरोपींविरुद्ध यापूर्वी गुन्हे दाखल असून आणखी गुन्ह्याचा तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्याशी मार्गदर्शनानुसार पार पडली आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांची ही धडक कारवाई मंदिर चोरट्यांसाठी मोठा दणका ठरली आहे.
चार्ज घेतल्यानंतर काही दोन्ही विभागाची बैठक झाल्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना सर्व अधिकारी अंमलदार यांना देण्यात आलेल्या होत्या. विशेषतः या जिल्ह्यामध्ये जे घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे होत आहेत त्याचं उघडकीचं प्रमाण जे कमी आहे ते वाढवण्यासाठी एल सी बी आणि सर्व पोलीस स्टेशनच्या डी बी स्क्वॉड यांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्याचा अतिशय चांगला रिझल्ट हा गेल्या आठ दहा दिवसामध्ये मिळतो आहे. आपण एल सी बीला सुद्धा काही लोकांना नव्याने तिथं नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि एल सी बीची नियुक्ती हे त्याच्या कामाच्या बेसवर आहे. अधिक चांगलं काम करा, एल सी बीमध्ये तुम्हाला राहता येईल. काम नाही केला एल सी बी त्यासाठी नाही आहे, फक्त दिवस काढण्यासाठी एल सी बी आहे. आणि त्याचा परिणाम स्वरूप हे आता अतिशय चांगले तुम्हाला याच्यापूर्वी प्रेस नोट देण्यात आलेली होती, त्यामध्ये मला वाटतं सहा घरफोड्या ओपन झालेल्या होत्या. गेल्या तीन दिवसापूर्वी सहा घरफोडीची उकलकीस उघडकीस आणण्यामध्ये एल सी बीला यश मिळालेलं होतं. आणि सगळ्यात भावनिक जो विषय असतो तो मंदिराच्या चोरी संदर्भातील असतो. लोकांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. वेगवेगळ्या ठिकाणी लोकांचे लोक भेटायला जात होते. लासलगाव, सिन्नर, वाडीवरे, निफाड या या ठिकाणी मंदिर पुरातन मंदिराच्या संदर्भातल्या चोऱ्या होत्या आणि सर्व राजकीय नेते, वरिष्ठ जे आपले प्रशासकीय अधिकारी येत होते त्यांना सगळ्यांना हे लोक निवेदन देत होते की आमच्या अशा स्वरूपाची चोरी झालेली असताना सुद्धा आतापर्यंत डिटेक्ट होत नाही.
परंतु एल सी बीचे श्री मगर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे अत्यंत संवेदनशील असणारे जे चोरी आहे ती उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. निश्चितपणे प्रत्येक केस केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ही चौकशी करत असतो की हे चालू ठेवताना कुणाची इन्व्हॉल्वमेंट होती का, याच्यामध्ये कुणाचे पोलिसांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग होता का, आणि त्याच्यामध्ये कुठलाही पुराव्यानिशी निष्पन्न झालं तर निश्चितपणे या बाबतीमधली कारवाई केली जाणार आहे.